नमस्कार मंडळी, उद्या दिनांक 11/3/2024 रोजी फलटण येथे खासदार केसरी मैदान पार पडणार आहे 5 लाखाचं. याच मैदानामध्ये आपले सर्वांचे लाडके रणजित सर निंबाळकर यांच्या आदत किंग सुंदरचा पेहरा फिक्स झालता. म्हणजेच हिंद केसरी पुसेगावचा मानकरी घरणिकीच्या राजासोबत सुंदरचा आणि राजाचा पेहरा हा फिक्स झालता. पण काही कारणास्तव राजाचा आणि सुंदरचा पेहरा रद्द झाला. आता सुंदरचा पेहरा नक्कीच टॉपचा झालेला आहे आणि तो पेहरा फिक्स झालेला आहे. नक्कीच उद्याच्या फलटण येथे मैदान पार पडणार आहे. या मैदानामध्ये आदत किंग सुंदरसोबत पळणार आहे उमरीकरांचा वजीर, उमरीचा वजीर आणि आपला सर्वांचा लाडका आदत किंग सुंदर उद्याच्या मैदानामध्ये आपल्याला फलटण या मैदानामध्ये एकत्र पळताना दिसणार आहे. नक्कीच उमरीचा वजीर हा bailgada शर्यत क्षेत्रामध्ये व बरेचसे बिनजोड शर्यती उमरीच्या वजीरने गाजवलेल्या आहे. उद्या उमरीचा वजीर आणि सुंदर पळणार आहे. भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा.